महानगरपालिकेची सांगलीमधील डॉग व्हॅन गेली चार महिने नादुरुस्त अवस्थेत थांबली गेली आहे आपले आम आदमी पार्टीची पदाधिकारी यांनी माहिती घेता त्यांचा तळपत्रा खराब असल्याने गेले चार महिने झालं गाडी थांबून असल्याचे निदर्शनास येत आहे परंतु तळपत्रा खोलण्याआधी कोणतीही अंदाजपत्रिका न घेता वर्क ऑर्डर न घेता पत्रा खोलला गेला असून सदरची गाडी अद्याप दुरुस्ती करिता महानगरपालिकाकडून कोणतीही हालचाल होताना दिसून येत नाही वास्तविकता आता पावसाळा चालू असून भटक्या कुत्र्यांच्या मीटिंगची वेळ असते अशा वेळी कुत्र्यांचा कळप एकत्र फिरत असतो व त्याचबरोबर काही कुत्रे पिसाळलेली देखील दिसत आहेत आज सांगली मिरजमध्ये अशी परिस्थिती आहे की कि कित्येक तरी ठिकाणी गर्दीच्या ठिकाणी नागरिकांच्यावर कुत्र्याचे हल्ले होत आहेत लहान मुलांवर कुत्र्याचा हल्ला होत आहे अशी परिस्थिती असून देखील मिरज एकच गाडी जी सुरू आहे ती गाडी सांगली व मिरज मध्ये बोलून घेऊन यांनी कुत्र्याचा पकडण्याचं चा काम चालू आहे एका गाडीवर सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या हद्दीमधील कुत्रे नियंत्रण येथील का असा मोठा प्रश्न आम आदमी पक्षाकडून विचारला जात आहे अधिकाऱ्यांकडून असे मोगम उत्तर येते की दुरुस्तीची एस्टिमेट तयार केली असून टेंडर दोन चार दिवसात निघेल पण आम्ही चौकशी केली असता हे सर्रास खोटं बोलत आहेत अजून कोणत्याही अधिकाऱ्याने या डॉग व्हॅन कडे दुरुस्ती करीता लक्ष दिलेले दिसून येत नाही आणि हे अशा परिस्थितीमध्ये हे अधिकारी नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचं काम करताना दिसून येत आहेत जर कोणतीही मोठी जीवितहानी घडली तर त्याला महानगरपालिका जबाबदार असेल आणि येणाऱ्या काळामध्ये आम आदमी पार्टीतर्फे मोठा आवाज उठवला जाईल उपस्थित वसीम मुल्ला सहसचिव महाराष्ट्र राज्य इम्रान पठान संभाजी मोरे श्रीकांत चंदनवाले रवी बनसोडे शिवाजी गायकवाड आरिफ मुल्ला फयाज मुल्ला इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते नमस्कार मी वसीम मुल्ला आम आदमी पार्टी सचिव प्रदेश आज आपण सांगली महानगरपालिकेच्या इथे दोघवयांचं आरोग्य केंद्रावर आलो असताना गेले चार महिन्या झालं इथं सांगलीची जी डॉग वयां आहे ती डॉग वेळ इथं बंद आवश्यक पडलेलं आहे तर तळपत्र बॉडीचं काम असल्यामुळं ती बंद ठेवलेलं आहे गेले चार महिन्या झालं तिथं ही गाडीचं कोणतंही काम केलं नाही आहे आत्ता या पावसाळा दिवस आहे कुत्र्यांचं भटक्या कुत्र्यांचं मिटिंगचं मिटिंगची वेळ असते कुत्रे आता पिसळतात नागरिकांना लोक कुत्री चावत आहेत लहान मुलांना ते कुत्री अंगावर जाऊन पा चावून फाडत आहेत अशा कंडिशनला सांगलीमध्ये एकच व्हॅन आहे आणि मिरजेमध्ये एक वॅन आहे ती मिरजेतली वॅन हेनी सांगली मिरज कुपॉड आणि मिरज त्या सगळीकडे फिरवत हो आहेत आणि ती एक व्य एक, एक वॅन काय कवर करणार आहे आत्ता शामराव नगरची परिस्थिती असू दे कुपोडची परिस्थिती असू दे मिरजेमध्ये परिस्थिती होते बटकी कुत्री गेले कित्येक दिवस नागरिकांच्या मागे लागून चावतात तर ह्या आरोग्य विभागाला गेले चार महिने झाले ह्या गाडीचं काम करायचं होईना काही जास्त काम नसताना देखील कुठल्याही आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी ह्या गाडीचं कामाचं इस्टिमेट काढलेलं नाही वर्क ऑर्डर काढलेलं नाही विदाऊट वर्क ऑर्डरचे या त्याचा तळपत्रा उघडला अंदाजपत्रक काही घेतलेलं नाही इस्टिमेट न घेता ह्याने गाडी तळपत्र उघडून ती गाडी गेले चार महिने गाडी बंद ठेवलेली आहे आणि अशा कंडिशनमध्ये जर एखादं मोठ मोठी जीवितहानी झाली कुठल्या तरी नागरिकांना नागरिकांचा जीव गेला तर ह्याला जबाबदार महापालिका असणार आहे ह्या ह्याला जबाबदार कोण असणार कुठले अधिकारी असणार आहेत कुठलेही आत्ताही तुम्ही आज चौकशी करताना आता ते पाट पाड़, पाटणकर बाहेर आहेत शहा म्हणतात की तुमचं का वर्कआउटर आता निघ निगन, निघला निघणार आहे टेंडर निघल पण हे सगळं खोटं आहे गेले चार महिने झालं ह्या गाडीच्याकडे कुठल्याही अधिकाऱ्यांनी लक्ष दिलं नाही आहे आणि ह्याच्यामुळं जे काही जीवितहानी होईल त्याला फक्त आणि फक्त जबाबदार महापालिका राहील धन्यवाद